नमस्कार बंधू आणि भगिनींनो, आपणा सर्वांचं माझ्या Vidhi Nidhan या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण थंबनेलमध्ये एक विषय सांगितलेला आहे, वाटप हद्दी खुणा निश्चित झाल्याशिवाय नोंदविलेले खरेदीखत सहधारकांवर किंवा सहमालकावर बंधनकारक राहणार नाही. मित्रांनो, पहिला विषय वाटप आणि दुसरा विषय हद्दी खुणा. आता वाटप विषय थोडा समजावून घ्या. वाटप एकापेक्षा दोन किंवा जास्त हिस्सेदार असेल तर त्यांच्यामध्ये वाटप होणारच. मिळकतीचा एक मालक असेल तर वाटप होणार नाही. मग ते वाटप कोणामध्ये होतं? वाटप भावाभावांमध्ये होतं, वाटप बहिणी बहिणीमध्ये होऊ शकतं, वाटप बहीण भावामध्ये होऊ शकतं, वाटप मुलामध्ये आणि वडिलांमध्येही होऊ शकतं. लक्षात ठेवा, वाटपाची एक महत्त्वाची गोष्ट अशी आहे की ज्याच्या ताब्यात कमी जमीन आहे किंवा ज्याच्या ताब्यात अजिबात जमीन नाही, एखादा भाऊ नोकरी करतो शहरामध्ये, दोन भाऊ शेती करतात, कुटुंब व्यवस्थेसाठी त्याला थोडीशी जमीन दिलेली असते, त्या जमिनीचं उत्पन्न हे भाऊच करत असतात आणि त्याला थोडंफार देत असतात. पण ज्यावेळेस त्याची नोकरी संपते त्यावेळेस तो गावी येतो आणि वाटप मागतो. का मागतो? कारण त्याला कमी जमीन दिलेली असते. एक मुद्दा लक्षात ठेवायचा, ज्याच्या ताब्यात कमी जमीन आहे किंवा ज्याला अजिबात जमीन मिळालेली नाही तो वाटपाचा दावा करणारच आणि वाटपाचा दावा दाखल होणारच. यापूर्वी आपणाला एक गोष्ट माहीत पाहिजे की वाटप किती प्रकारचं आहे, कोणत्या प्रकारे वाटप करू शकतो. बघा हा, सर्व हिस्सेदारांची संमती आहे, सर्वांनी ठरवलं कोणता हिस्सा कोणाला घ्यायचा, किती हिस्सा कोणाला द्यायचा, असं सर्वांची संमती जर असेल तर ते वाटप maharashtra जमीन महसूल अधिनियमच्या कलम 85 प्रमाणे मेहरबान तहसीलदार साहेब यांच्या समोर होतं. हे वाटप संमतीने वाटप होतं. दुसरा वाटपाचा प्रकार आहे नोंदणीकृत वाटप. जर सर्व भाऊ हिस्सेदार तयार असतील तर ते हिस्से ठरवतात आणि त्यांचे हिस्से ठरवल्यानंतर त्या हिस्स्यावर योग्य तो सरकारी मुद्रांक लावायचा आणि ते वाटप पत्र दुय्यम निबंधक साहेब यांच्याकडे नोंदवायचं आणि त्या नोंदविलेल्या वाटपाप्रमाणे सातबाराच्या उतारावर नोंदी होतात. हे दुसरं वाटप. तिसरं वाटप नीट लक्षात घ्या, हिस्सेदारांमध्ये जमत नाही, हिस्सेदार घरगुती वाटप करण्यास किंवा संमतीने वाटप करण्यास तयार नाही, अशा वेळी मेहरबान कोर्टात वाटपाचा दावा दाखल होतो आणि वाटपाचा दावा निकाल लागल्यानंतर वाटप होतं. हे तिसरं वाटप आहे. चौथं वाटप ओरल, तोंडी सुद्धा वाटप होऊ शकतं आणि तोंडी सुद्धा वाटप असू शकतं. सुप्रीम कोर्टाचे नामदार सुप्रीम कोर्टाचे काही केस लॉज आहेत आणि त्यामध्ये ओरल पार्टिशन, अल्सो पार्टिशन, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवणारच आहोत. कुटुंब व्यवस्था कन्व्हर्टेड इंटू पार्टिशन, म्हणजे कुटुंब व्यवस्थामध्ये ती सुद्धा एक प्रकारे वाटप ठरलं जातं. अशा प्रकारे मुख्य तीन प्रकारे वाटप होतं आणि दोन हे उपप्रकार आहेत असं म्हटलं तरी चालेल. एक तोंडी वाटप आणि दुसरं कुटुंब व्यवस्थेतून झालेलं वाटप. आता वाटप हा विषय तुम्हाला समजला. आता त्यानंतर हद्दी खुणा. जर एखादा मोठा गट असेल आणि त्या गटामध्ये चार हिस्सेदार असतील तर कधी कधी काय करतात लोक, त्या एका गटाचे तीन भाऊ असेल तर तीन गट करून घेतात. कुठे? खाली तलाठी कार्यालयामध्ये आकारफोड करतात. परंतु आकारफोड केल्यानंतर भूमी अभिलेखकडे गेलं तर त्या गटाचा नकाशा हा एकच असतो. मग जे वाटप होतं त्या वाटपाप्रमाणे, नीट लक्षात घ्या, वाटपाप्रमाणे पोट हिस्से केल्यानंतरच तुमच्या हद्दी खुणा निश्चित होतील. वाटपानंतर हद्दी खुणा निश्चित होतील. मग आता इथे तुमच्या मनामध्ये एक प्रश्न उपस्थित होईल बरं का. काय प्रश्न उपस्थित होईल? हद्दी खुणा जर वाटपा नंतर ठरणारे किंवा हद्दी खुणाचा विषय हा वाटपा नंतरचा विषय, तर वाटपाच्या अगोदर खरेदी खत होऊ शकत नाही का? मुद्दा बरोबर आहे का नाही? कारण काय विषय काय आहे? वाटप आणि हद्दी खुणा. तुमच्या हद्दी खुणा निश्चित झाल्या शिवाय तुम्ही वाटप करू शकत नाही आणि वाटप झाल्याशिवाय तुम्ही हद्दी खुणा ठरवू शकत नाही. मग आता एखाद्या मिळकतीचे चार मालक आहे आणि चार मालक असताना दोन भावांनी ती मिळकत विकायचं ठरवलं. जमीन असेल, ती मिळकत असेल, ती विकता येईल का? जरूर ती विकता येईल. कारण मालमत्ता हस्तांतरण कायद्याच्या कलम 44 असा सांगतो की तुम्हाला अविभक्त हिस्सा विकता येतो. आता तुम्ही अविभक्त हिस्सा विकला आणि कोणीतरी त्रयस्थ माणसानं तो हिस्सा विकत घेतला. नीट लक्षात घ्या, आता इथे तुमचे कोणतेही हद्दी खुणा वाटप काहीही ठरलेलं नाही. वडील वारले, वडील वारल्यानंतर वारसाची नोंद झाली. चार भावांची नोंद सातबाराच्या उतार्यावर झाली. पूर्वी वडिलांचं एकच नाव होतं, त्याला कंस पडला आणि आता चार भावांची नावं लागली. चार भावांमध्ये काय केलं? दोन भावांनी जमीन विकून टाकली. नीट लक्षात घ्या, खरेदी खतामध्ये आम्ही बघतो, खरेदी खतामध्ये एक नकाशा काढलेला असतो चौकोन.
आणि चौकोन नकाशा काढल्यानंतर मध्ये एक रेष मारलेली असते, पूर्व, पश्चिम, दक्षिण, उत्तर. नकाशाला नावं तेच देतात, नकाशाला दिशा तेच देतात, नकाशाचं सर्व चतुर्सीमा तेच ठरवतात आणि लिहितात पूर्वेकडील हिस्सा. खरंच सांगा, त्यांच्यामध्ये पूर्वेकडील हिस्सा त्या दोघांचा आहे असा दाखवायला तुमच्या पुढे काय दस्त होता? काहीच नव्हता. फक्त तुम्ही एक परिशिष्ट तयार केलं आणि ते परिशिष्ट तुम्ही खरेदी खतासोबत जोडून दिलं. आता तुम्ही जो हिस्सा घेतला त्या हिस्स्यामध्ये जर सामायिक विहीर असेल, नीट लक्षात घ्या, एक घर असेल, गुरांचा गोठा असेल, तो भाग तुम्ही विकत घेतला त्या भावांनी, तर मला सांगा त्या विहिरीचं वाटप झालेलं आहे का? त्या घरांचं वाटप झालेलं आहे का? त्या पाईपलाईन केलेल्या आहे त्याचं वाईट वाटप झालेलं आहे का? कुठेच काही नाही. कोणत्याही हद्दी खुणा निश्चित झालेल्या नाही. असं असताना अविभक्त हिस्सा तुम्हाला विकता येतो, मग घेणाराला काय करा? आता इथं काय झालं, ज्यानं खरेदी खत केलं त्या दोन भावांनी त्याच्या नावाला कंस पडेल आणि घेणारा नाव येईल, तिसरं नाव येईल. मग तिसरं नाव आल्यानंतर तो काय करेल, तर तो यांच्याकडे कब्जा मागेल किंवा खरेदी खतामध्ये जे लिहिलेलं असेल त्याप्रमाणे तो कब्जा करेल. यातील पूर्व आमच्या तोंडी वाटपाप्रमाणे. नीट लक्षात घ्या, आज बऱ्याचदा आम्ही खरेदी खतामध्ये वाचतो की आमच्या घरगुती वाटपाप्रमाणे, कुटुंब व्यवस्थेप्रमाणे, झालेल्या तोंडी वाटपाप्रमाणे. मला एक सांगा, हे तुम्ही खरेदी खतामध्ये लिहून टाकलं, कुटुंब व्यवस्थेप्रमाणे, तोंडी वाटपाप्रमाणे हे लिहून टाकलं, पण हे सिद्ध करण्यासाठी तुमच्याकडे काही आहे का? ते सिद्ध तुम्ही केलंय का? ही एक प्रकारे तुम्ही जबाबदारी घेतली त्या खरेदी खतामध्ये लिहून घेतानाच का हा अविभक्त हिस्सा मी विकत घेत आहे आणि तोंडी वाटपाप्रमाणे घेत आहे, तोंडी वाटप झालेलं आहे, हे सिद्ध करण्याची जबाबदारी कोणावर आली? खरेदी खत घेणारावर. कुटुंब व्यवस्थेप्रमाणे आमच्या ताब्यातील हिस्सा, त्यांच्या कुटुंब व्यवस्थेप्रमाणे त्यांच्या ताब्यामध्ये हा हिस्सा होता आणि तो तुम्ही घेतला. हे तुम्ही परत काय केलं, तुम्ही एक प्रकारे ते बर्डन घेतलं तुमच्यावर, म्हणजे ती सिद्ध करायची जबाबदारी तुमच्यावर आली. अशी जर केस झाली तर अशा केसमध्ये काय, तर जो विकत घेणारा आहे तो विकत घेणारा जर गुंड प्रवृत्तीचा असेल तर तो डायरेक्ट जातून कब्जा करतो, त्याला पाहिजे तिथे कब्जा करतो. जर हे भांडणारे असतील तर ठीक, नाही तर गरीब असेल तर थांबून जातात. हे आता आपलाच भाऊ आहे, त्यानं विकलेली आहे, त्यानंही कब्जा घेतलेला आहे, घेऊ द्या. पण खरंच सांगा, हे थांबणं कायद्याच्या दृष्टीनं किंवा तुमच्या न्याय हक्कासाठी बरोबर आहे का? नाही, मुळीच नाही. कारण यानं खरेदी खत घेतलं आणि तो कब्जा करण्याचा प्रयत्न करतो, पण जर त्यातला कब्जा मिळाला नाही किंवा त्याला विरोध केला तर काय होईल? तर काय होईल? याला दावाच करावा लागेल. काय की मी हे खरेदी खत घेतलेलं आहे, मी असं असं खरेदी खत घेतलेलं आहे, यांचा मी सहमालक आहे आता, आणि त्याला वाटप तुटक करून मिळावा असा दावा करावा लागेल. अशीच एक सुप्रीम कोर्टामध्ये केस झाली होती. Maharashtra land law cases page number 285 वर नामदार सर्वोच्च न्यायालयाचा आहे. नामदार सुधांशु धुलिया आणि नामदार पंकज मिताल या दोन न्यायाधीश महोदयांनी तो निर्णय दिलेला आहे आणि त्या निर्णयाचं टायटल आहे SK Golam Lalchand विरुद्ध नंदुलाल शाह. ही जी केस आहे या केसचं टायटल जर बघितलं तर याच्यामध्ये दोन भाऊ होते आणि त्या दोन भावांमध्ये वाटप झालेलं नव्हतं आणि एका भावाच्या वारसांनी त्रयस्थ माणसाला ती सर्व जमीन विकून टाकली. एक भावाचे वारस होते, त्यांनी केस केली आणि त्या केसमध्ये असं ठरलं की एकत्र कुटुंबाची जर मिळकत असेल तर त्यातील जो सहहिस्सेदार आहे त्याला संपूर्ण मिळकत विकण्याचा हक्कच अधिकार राहणार नाही जोपर्यंत हद्दी खुणा स्वतंत्र होत नाही, जोपर्यंत वाटप होत नाही, हिस्से ठरत नाही, तोपर्यंत हा जो खरेदी खत घेणार आहे त्याला अधिकार प्राप्त होत नाही. अतिशय प्रसिद्ध केस आहे SK Gholam. जर तुम्ही गुगलवर गेले आणि SK Gholam Lalchand विरुद्ध नंदुलाल शाह टाकलं तर लगेच ती केस येते आणि अतिशय लँडमार्क जजमेंट आहे. स्क्रीनवर ते जजमेंट दिलेलं आहे आणि त्या जजमेंटमध्ये जो मुद्दा ठरला, कुटुंबातील एका भावास त्याचा हिस्सा निश्चित केल्याशिवाय व सीमांकन केल्याशिवाय मालमत्ता विकण्याचा अधिकार नाही व इतर सहमालकांना ते बांधील नाही. ज्यावेळेस तुमचे वडील मयत होतात आणि त्यानंतर तुमची वारसांची नोंद होते आणि वारसांची नोंद झाल्यानंतर जर एखाद्या वारसानं ती जमीन विकली तर विकत घेणाराला कोणता अधिकार मालक प्राप्त होतो, तर तो त्या मिळकतीचा सहमालक होतो. आणि जोपर्यंत तो वाटप करत नाही, सीमांकन ठरवत नाही, तोपर्यंत त्याची मालकी हक्क सिद्ध होत नाही. तो मालक असतो पण तो सहमालक असतो, स्वतंत्ररित्या मालक होत नाही. लक्षात ठेवा, हे जजमेंट अतिशय महत्वाचं आहे यासाठी की बऱ्याचदा आज फक्त वारसाच्या नोंदीमध्ये बहीण आणि भाऊ आलेले आहेत. कधी कधी बहिणींची नावं आता भोगवटदार सदरामध्ये येणार आहे. लोक काय करतात, जर 100 गुंठे जमीन असेल, 3 भाऊ आणि 2 बहिणी आहे, त्या 2 बहिणींना उचलून आणतात आणि 40 गुंठ्याचं खरेदी खत लिहून घेतात.
40 गुंठ्याचंच तुम्ही लिहून घेतलं, कारण ती 100 गुंठे जमीन आहे, 5 जणांचा हिस्सा आहे, 2 बहिणींकडून तुम्ही लिहून घेतलं आणि तुम्ही 40 गुंठे जमीन घेऊन टाकली आणि तुम्ही गेले आणि कब्जा करायला लागले. खरंच तुम्हाला कब्जा करता येईल का? नाही. तुम्ही सहमालक आहे, त्यात अजून वाटपच झालेलं नाही, वाटप झालेलं नाही, हद्दी खुणा ठरलेल्या नाही, सीमांकन झालेलं नाही, अशा वेळेस तुम्ही कुठे कब्जा करणार? सामायिक विहीर तुम्ही जितकडे ज्या बाजूला विहीर असेल, ज्या बाजूला घर असेल, ज्या बाजूला चांगली जमीन असेल, कारण प्रत्येक जमिनीला पोट खराब असतो, कुठेतरी सरकारी चाली गेलेली असते, त्याच्यामधून पाट गेलेला असतो, तो भाग तुम्ही सोडून द्याल आणि तो भाग सोडून तुम्ही चांगल्याच जमिनीमध्ये कब्जा कराल. त्याच्यामुळे जोपर्यंत एकत्र कुटुंबातील मिळकत असेल किंवा वारसांमध्ये मिळकत असेल, तर जोपर्यंत त्या वारसांमध्ये वाटप होत नाही, हद्दी खुणा निश्चित होत नाही, तोपर्यंत ते जे नोंदविलेलं खरेदी खत आहे, नीट लक्ष हा, नोंदविलेल्या खरेदी खतापासून तुम्हाला काय होत नाही, हक्क प्राप्त होत नाही. तुम्हाला हक्क प्राप्त होतो कोणता, फक्त नोंदणीकृतचा, पण ते इतर सहहिस्सेदारांवर बंधनकारक नाही. त्यामुळे प्रत्येकाला या व्हिडिओमधून किंवा आपल्या या कायद्याच्या Vidhi Nidhan चॅनलमधून एकच सांगतो, जोपर्यंत तुमच्यामध्ये वाटप होत नाही आणि हद्दी खुणा निश्चित होत नाही, हद्दी खुणांची खात्री करा, वारसांमध्ये वाटप झालेलं आहे का त्याची खात्री करा, त्यांच्या हद्दी खुणा निश्चित झालेल्या आहे का खात्री करा. विहीर असेल तर त्या विहिरीमध्ये इलेक्ट्रिक मोटर असेल तर ती एकाच्या नावावर राहील, परंतु त्या इलेक्ट्रिक मोटारमध्ये पाळीप्रमाणे पाहणी घेता आहे का नाही ते बघा. जर तिथे एखादं घर असेल तर ते घर कोणाच्या हिश्श्याला गेलेलं आहे ते बघा. सर्व बाबी निश्चित झाल्यानंतर खरेदी खत करा, तरच नीट लक्षात घ्या तुम्हाला योग्य तो हक्क प्राप्त होऊ शकतो आणि ते खरेदी खत कायदेशीर घडू शकतं. अन्यथा तुमच्या विरुद्ध दिवाणी न्यायालयामध्ये दावा दाखल होणार आणि त्या खरेदी खताला तुर्ता तुर्त नाही हुकूम मिळू शकतो. हे सर्व टाळण्यासाठी ही जी केस मी तुम्हाला सांगितलेली, आमचे मित्र आहे परमानंद महातोळे, बुक सेलर आहे, पुस्तकाची विक्री करतात, त्यांनी मला हे केस लॉ पाठवला आणि तो केस लॉ पाठवल्यानंतर त्यांनी सांगितलं की ह्या विषयावर तुम्ही व्हिडिओ बनवा. तशी मला कमेंटही अनेक आले होते, म्हणून मी हा व्हिडिओ बनवतोय. जर तुम्हाला या व्हिडिओचा उपयोग झाला, जर या माहितीचा तुम्हाला उपयोग झाला, तर सर्वांना एक विनंती आहे, चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओती, तोपर्यंत धन्यवाद.